जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की नामस्मरण करताना आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात. प्रत्येकां प्रत्येकांचंच हे मत आहे की नामस्मरण करायला बसलो की असंख्य विचार मनामध्ये येतात, त्यामुळे नामस्मरण करण्यामध्ये लक्ष लागत नाही किंवा मन लागत नाही, मन स्थिर होत नाही. बघा, समर्थ म्हणतात की नामस्मरण करताना जर असंख्य विचार येत असतील तर एक उपाय नक्की करा. नामस्मरण करताना किंवा गुरुचरित्राचं वाचन करताना किंवा दासबोधाचं वाचन करताना किंवा कोणत्याही ग्रंथाचं वाचन करताना आपल्या मनामध्ये असंख्य विचार येत असतात, त्यावेळेस फक्त एकच उपाय करायचा म्हटले समर्थ. नामस्मरण जे आपण मनातल्या मनात करतो ते फक्त थोडं मोठ्याने करायचं, म्हणजे आपल्यामध्ये मनामध्ये जे विचार येतात ते विचार कमी होतात, ते विचार येत नाही. कारण आपलं पूर्ण लक्ष ते नामस्मरण करण्या म्हणण्यामध्ये, ते शब्द उच्चारण्यामध्ये आपलं लक्ष जातं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, नामस्मरण करताना तर असंख्य विचार काय येतात, तर आपले जे आपण जे योनी फिरून आलेलो असतो त्यामध्ये आपण असंख्य असे अवगुण केलेले असते, पाप केलेलं असतं आणि ते पाप किंवा अवगुण किंवा आपल्यातले विषय ते आपल्याला चांगलं कर्म करू देत नाहीत किंवा नामस्मरण करू देत नाहीत आणि त्यामुळे ते विचार आपल्याला विचार आपल्याला ते नामस्मरण करताना अडथळे आणतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरण करताना थोडंसं मोठ्याने म्हणायचं किंवा वाचनही करताना गुरुचरित्र असू द्या, दासबोध असू द्या किंवा कोणत्याही ग्रंथाचं वाचन असू द्या, थोडंसं मोठ्याने करायचं. जास्त पण मोठ्याने नाही की जेणेकरून आपल्या घरातील लोकांना त्याचा त्रास होईल, एवढं मोठ्याने म्हणायचं नाही, फक्त थोडं की जेणेकरून आपल्याला कळावं, आपल्याला ऐकू यावं, एवढं एवढ्या प्रमाणात आपण मोठ्याने म्हणू शकतो म्हटले समर्थ. असं केल्याने बघा म्हटले समर्थ, आपली जी उपासना आहे दोन टाइमची, सकाळची आणि संध्याकाळची, ती उत्तम होऊ शकते. आणि बघा म्हणले एकदा प्रचिती घ्या, ते तसं केलं की आपल्या मनालाही प्रसन्न वाटते आणि हो आज किती उत्तमाचं माझ्याकडून घडलं, आज खरंच नामस्मरण करताना माझ्यामध्ये विचार आले नाहीत, असा अनुभव आपल्याला येतो म्हणले समर्थ. हे तुम्ही नक्की करून बघा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बरेच जण म्हणतात की नामस्मरण करायला बसलं की असंख्य विचार येतात, पूर्ण आपल्या पूर्ण आपल्या आयुष्याचा इतिहासच आपल्या समोर उभे राहतो. एरवी आपण टीव्ही बघताना किंवा एखादं काम करताना एवढे विचार येत नाहीत, पण ज्यावेळेस आपण देवाच्या देवाच्या समोर बसतो आणि देव स्मरणिका घेतो त्यावेळेस मात्र असंख्य विचार येतात. जे नाही नाही तेही आपल्याला आठवायला लागतं. बालपणीचं आठवतं, तरुणपणीचं आठवतं, कुणी अपमान केलेलं आठवतं, कुणी एखादी आपल्या घरातील वस्तू नेलेली आठवते, कुणी आपल्याला क-, कधी कोणत्या वेळेस काय म्हणलं ते आठवतं, आपलं कॉलेजमधले दिवस आठवतात, आपल्याला जे काही नको आहे ते सगळं आठवत राहतं म्हणले समर्थ. आणि हे, हे नामस्मरण करताना आठवू नये यासाठी आपल्याला नामस्मरण हे थोडंसं मोठ्याने करता आलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण नामस्मरणामध्ये लक्ष देऊन किंवा मनापासून किंवा भक्तिभावाने करणार नाही तोपर्यंत आपल्याला प्रचिती येणार नाही आणि तोपर्यंत आपल्याला अनुभव येणार नाही. आणि त्यासाठी सम-, समर्थ म्हणतात की नामस्मरण करताना थोडंसं मोठ्याने म्हणा.
मग ज्यावेळेस आपल्या देहाला सवय लागते, ज्यावेळेस आपल्या मनामधले विचार हळूहळू कमी होतात, त्यावेळेस मग आपण थोडंसं कमी आवाजात म्हटलं किंवा मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल, पण सुरुवातीला मात्र थोडंसं मोठ्याने म्हटलं की आपल्या मनामध्ये विचार कोणतेही येणार नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला समजून सांगतात. समर्थ म्हणतात की एखाद्या विषयाला जर खत पाणी आपण घालत राहिलो तर तो विषय वाढत राहणार आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की अति अतीत एखाद्या गोष्टीचा किंवा अति एखाद्या घटनेचा जास्त विचार करू नका. नामस्मरण करताना सुद्धा असंख्य विचार येतात, त्यावर त्या विचाराकडे दुर्लक्ष करून आपल्याला नामस्मरणामध्ये पूर्णपणे लक्ष देता आलं पाहिजे. नव्याण्णव नाही शंभर टक्के लक्ष आपल्याला नामस्मरण करण्यामध्येच देता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की अति उन्हामुळे सुद्धा झाडे जळून जातात आणि अति पाऊस पडल्याने सुद्धा अति पाऊस पडल्याने सुद्धा पिकांचे नुकसान होते आणि अति वारा सुद्धा शरीराला नको असतो. म्हणून समर्थ म्हणतात की सगळे आपल्याला प्रमाणात पाहिजे तर आपल्याला बरं वाटतं. बघा म्हणले समर्थ, स्वयंपाकात सुद्धा अति तिखट घातलं तर भाजी खाऊ वाटत नाही, अति मीठ झालं तरी भाजी खारट लागते, मग आपल्याला जेवण जाणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीचा अतिवापर केला की नुकसान आपलंच होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला शिवी दिली किंवा आपल्याला काहीतरी आपल्याला राग येईल असं बोललं तर आपल्या देहावर त्याचा किती वाईट परिणाम होतात. आपल्याला लगेच राग येतो आणि त्याला आपण उलट शब्द उलट बोलतो की तुला का तुला तू तू कशाला मला असं वाईट बोलला आणि तुझा काय संबंध, असा आपण काही ना काहीतरी त्याच्याशी वाद घाल घालत राहतो. बघा एक वाईट शब्दाने आपल्या देहावर एवढा परिणाम होतो, मग एक चांगल्या शब्दाने सुद्धा आपल्या देहावर लाखो नाही तर करोडो करोडो चांगले विचार येऊ शकतात. तो चांगला शब्द कुठला तर सकारात्मक विचार, त्या भगवंताचं नामस्मरण. एक वाईट विचाराने एवढा आपल्या देहावर परिणाम होतो तर एका नामस्मरणाने, त्या एका सकारात्मक विचाराने लाखो नाही तर करोडो विचार आपल्यामध्ये चांगले येतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरण करा आणि चांगले विचार नेहमी करा की जेणेकरून आपल्या मनामध्ये लाखो नाही तर करोडो चांगले विचार येतील असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की बोधासाठी घ्या. बघा म्हणले समर्थ, एक झाड आपण लावलेलं आहे आणि त्या झाडाकडे आपण बघितलंच नाही, त्या झाडाकडे बरेच दिवस आपण जर बघितलंच नाही, त्या झाडाला खत पाणी घातलं नाही, त्याची निगा राखली नाही, त्याला जर पाणी घातलं नाही तर ते झाड म्हणले समर्थ हळूहळू हळू करत ते मरून जाणार किंवा ती वाढ होणार नाही त्या झाडाची. बघा म्हणले समर्थ, बोधा बोधासाठी घ्या. तसंच म्हणले समर्थ, नामस्मरण करताना आपल्या आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात, मग त्या विचाराला जर आपण त्या विचाराकडे जर आपण दुर्लक्ष केलं, त्याचा जर अति विचार नाही केला आणि त्याचा सतत जर विचार क विचार बंद केला तर तो विचार परत आपल्याकडे येणार नाही. बोधासाठी घ्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. ते झाड जसं मरून जातं तसं आपले विचारही नाहीसे होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरण करताना आपल्याला थोडंसं मोठ्या आवाजात करता आलं पाहिजे. गुरुचरित्र वाचताना थोडंसं मोठ्या आवाजात म्हण आपल्याला ते वाचन करता आलं पाहिजे. दासबोधाचं वाचन करताना सुद्धा मोठ्या आवाजात चालू समासाचं वाचन आपल्याला करता आलं पाहिजे, तरच आपली सात भागाची उपासना ही उत्तमाची होते आणि आपल्या मनालाही प्रसन्नता निर्माण होते आणि आपल्यालाही वेगळाच अनुभव येतो आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एकदा तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण समर्थ म्हणतात की बरेच जणांची हीच तक्रार आहे, ज्यावेळेस आपण एखादं काम करतो किंवा टी व्ही बघतो किंवा कोणत्या तरी कामात गुंततो त्यावेळेस आम्हाला असंख्य विचार येत नाहीत व नामस्मरण करायला बसलं की आम्हाला असंख्य विचार येतात. हे असंख्य विचार तर का येतात? आपले जे योनीमधून फिरून आलेले अवगुण असतात, आपल्याला पाप असतात, आपल्यामधले विषय असतात, ते आपल्याला सत्कर्म करू देत नाहीत, ते आपल्याला नामस्मरण करून देत नाहीत आणि म्हणूनच ते आपल्याला त्रास देतात. आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं मोठ्या आवाजात नामस्मरण करता आलं पाहिजे. हाच एक न चांगला उपाय आहे आणि हे तुम्ही करून बघा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.